मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ॲडव्होकेट कदम म्हणतात की हॉस्पिटलमध्ये जी होती ना ती मंजुळा होती, कारण तिचीच साईन तिथे आहे, आम्ही ती साईन मॅच करून पाहिली असं म्हणून मंजुळा ही मंजुळाच होती आणि ही वैदेही आहे असं सत्य आता कोर्टासमोर तो पुराव्यानिशी सिद्ध करतो. त्यावेळी आता निरंजन मामा इकडे विजयला म्हणतात की या वकिलाला एवढं सगळं कसं माहीत. जज साहेब ते सर्व अंगठे मॅच करून पाहत असतात, त्यांना समजतं मंजुळा हीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि तीच त्या ॲक्सिडेंटमध्ये गेली. आता श्यामलने सांगितलेलं कसं सर्व बरोबर आहे ॲडव्होकेट आता पटवून देतात. तर दुसरीकडे क्षमा म्हणते, अहो निरंजन मामा बरोबर बोलतायत, या वकिलांना सगळं काही कसं माहीत, कारण वैदेहीने कुणाला काही सांगितलेलं नाही याबद्दल. तेव्हा विजय म्हणतो, मला तर वाटतंय याला कुणीतरी पळवून पाठवलंय, कारण तो पूर्ण तयारीनिशीच आला आहे. तर वैदेही म्हणते, मी सुद्धा हेच सांगते तुम्हाला, अहो जज साहेब, जी ॲक्सिडेंटमध्ये गेली ती मंजुळा आहे आणि मी वैदेही आहे, पण असं नाही ना की मंजुळाचा ॲक्सिडेंट मी केलाय म्हणून. तर जज आता परांजपे वकिलांना विचारतात, तुमच्याकडे असे काही पुरावे आहेत का की ही वैदेहीच आहे आणि हिने ॲक्सिडेंट केला नाही. मग आता लगेच परांजपे वकील उठतात आणि म्हणतात, हो माझ्याकडे आहेत तसे पुरावे, कारण मी ते पुरावेसुद्धा सिद्ध करू शकतो असं म्हणून वैदेही आणि मंजुळाचं कॉल रेकॉर्डिंग असतं, ते कॉल रेकॉर्डिंग आता परांजपे वकील सगळं काही जज साहेबांना देतात. इकडे विक्रमला धक्काच बसतो. तर विजय, शुभंकर आणि स्वराला, मामाला, क्षमाला खूप आनंद झालेला असतो. तर विक्रम आता क्षणातच लगेच मेसेज करतो की काय परांजपे वकील, तुम्ही वैदेहीला केस जिंकून देण्याचे पैसे घेतले की काय. त्यावेळीच परांजपे वकील तो मेसेज रीड करतात आणि पुन्हा रिप्लाय देतात, जज साहेबांनीच खुद्द मला विचारल्यामुळे मला असं करावं लागलं, डोंट वरी, मी ही केस जिंकू देणार नाही आहे, तुमच्या मनासारखं होईल सगळं. त्यानंतर जज साहेब आता ॲडव्होकेट कदमांना विचारतात, हे पहा ॲडव्होकेट कदम, मी तुम्हाला अजून एक गोष्ट विचारतो, तुम्ही सिद्ध करू शकता का की वैदेही ही मुंबईला होती आणि मंजुळा ही तिकडे गावाला होती आणि तिचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यावेळी आता वैदेहीचं लगेच आधार कार्ड ॲडव्होकेट कदम हे जज साहेबांकडे देत तुम्ही फिंगरप्रिंट्स लगेच मॅच करू शकता असं म्हणतो. त्यानंतर सर्व फिंगरप्रिंट्स हे चेक केले जातात. वैदेहीचे फिंगरप्रिंट्स आता तेथे जज समोरच घेतले जातात. तर आता सर्वांनाच काळजी असते नक्की काय होईल. स्वराला खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यातच निरंजन मामा तेथे येत म्हणतात, अहो विजय दादा, मी त्या श्यामलीला पाहण्यासाठी बाहेर गेलो होतो, पण ती कुठे गेली काय माहीत. विजय म्हणतो, असेल इथेच कुठेतरी, आपण नंतर पाहूयात. इकडे जज साहेब हे आता ज्या अंगठ्यांचे डे जे काही ठसे घेतलेले असतात ते ठसे चेक करतात आणि सर्वांना निर्णय देतात की आता अंगठ्यांचे ठसे हे मॅच झाले आहेत. हे ऐकताच सर्वांनाच आता खूप आनंद झालेला असतो. तर मोनिका आणि विक्रम इलाचा चेहराच पडतो. मल्हार मात्र आता वैदेहीकडे पाहतच राहतो. वैदेहीला देखील आनंद झालेला असतो, पण तिच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू वाहतात. दोघेही एकमेकांकडे सतत पाहत असतात. मल्हारला अजूनही विश्वास बसलेला नसतो की ती वैदेही आहे म्हणून. तेव्हा स्वरा आता मल्हारकडे पाहतच राहते. तर मल्हार वैदेहीकडे खूप एकटक असा पाहत असतो. वैदेहीला देखील प्रचंड आनंद झालेला असतो की तिची ओळख खरी आता मल्हारला समजली. मल्हार हा मनातल्या मनात विचार करू लागतो, ही नियती कोणता खेळ खेळतीये माझ्यासोबत, नाही ही माझी वैदेही असू शकतच नाही असं मल्हार पुन्हा एकदा मनातल्या मनात विचार करत असतो. त्यानंतर पिहू म्हणते, मी तुला सांगितलं होतं ना डॅडा, स्वरा कधीच खोटं बोलू शकत नाही, ती खरंच वैदेही आंटी आहे. तू उगीचच तिच्या हातातला तो गंडा काढून तिचं गाणं तिच्यापासून कायमचं दूर केलंस. आता असं म्हटल्यावर मोनिकाला खूप राग येतो. त्यानंतर आता जज साहेब ॲडव्होकेट कदमांना विचारतात, तरी सुद्धा अजून मंजुळाचा ॲक्सिडेंट वैदेही गट्टेवारने केला हे तुम्ही सिद्ध करू शकला नाहीत. त्यानंतर ॲडव्होकेट कदम म्हणतात, मी पुढच्या साक्षीदाराला बोलवू शकतो आणि ही मंजुळा आहे असं सिद्धसुद्धा करू शकतो. साहेबराव देशमुख हा माझा पुढचा साक्षीदार असेल असं ते म्हणतात. तेव्हा वैदेहीला धक्काच बसतो. तेथे असणारे सर्वजण साहेबरावाकडे पाहू लागतात. तेवढ्यातच साहेबराव आता जेलमधून तेथे आलेला असतो. तो आता रागातच सर्वांकडे पाहू लागतो. खरं तर तो वैदेहीकडे खूप आताच आता पाहू लागतो. गीतेवर हात ठेवून आता साहेबराव म्हणतो, मी जे सांगेन ते खरं सांगेन अशी मी शपथ घेतो. त्यावेळी ॲडव्होकेट कदम आता विचारू लागतात, ज्या दिवशी मंजुळाचा ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी मंजुळा तुमच्या वाड्यावर होती असं तुम्हाला म्हणायचं आहे का? असं काहीतरी पुरावा असेल तर तसं सांगा. तेव्हा आता साहेबराव हा रागातच वैदेहीकडे पाहत मनातल्या मनात विचार करतो की आता हे वैदेही बघतच राहा तू, मी काय करतो ते, कारण तू माझ्या मंजुळाला मारला आहेस ना, आता मी सुद्धा तुझ्या फाशीच्या शिक्षेची सोय करणारच आहे. सर्वजण आता साहेबराव नक्की काय सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. त्यावेळी साहेबराव म्हणतो, हे बघा वकील साहेब, जज साहेब, तुम्हाला तर आत्ताशी कळतंय हो, पण या साहेबरावाला केव्हापासून माहीत आहे, कारण माझी माणसंही हिला धरून वाड्यावर घेऊन आली होती. आता असं म्हटल्यावर सगुणा आणि मल्हार खूपच रागात त्याच्याकडे पाहू लागतात. तेव्हा वैदेहीला आता खूप टेन्शन येतं, साहेबराव पुढे काय सांगतो ते, ती त्याच्यावर नजर रोखूनच असते. मग नंतर आता साहेबराव म्हणतो, एक नंबरची बनेल बाई आहे ही, कारण जेव्हा माझ्या माणसांनी हिला पकडून आणलं तेव्हा ही मले तुले असं काही भी वरळत होती, तिला बोलतासुद्धा येत नव्हतं धड. त्यावेळी पुढे ॲडव्होकेट कदम विचारतात, मग काय झालं? साहेबराव म्हणतो, अहो तुम्ही हिच्या साळसूद चेहऱ्यावर जाऊ नका, कारण ही भल्या भल्यांना गंडवते. पण माझी मंजुळा अशी नव्हती हो, बिचारी खूप साधीसुधी होती. तिचं माझ्यावर आणि माझं तिच्यावर खूप एकमेकांवर प्रचंड प्रेम होतं. अहो जज साहेब, आमच्या दोघांचं तर लग्न होणार होतं, कारण या वैदेहीसारखी माझी मंजुळा नाटकी नव्हतीच.
आता साहेबरावाचं बोलणं ऐकून सगुणा खूपच चिडते आणि म्हणते, हा असं का बोलला असेल, कारण माझ्या मंजुळाचं याच्यावर कधीच प्रेम नव्हतं आहे ना, हा साहेबराव खोटं बोलतोय. इकडे साहेबराव हा सांगू लागतो की मंजुळा जेव्हा माझे हिरे घेऊन तिकडे गट्टेवाडीला पळाली तेव्हा हिला माहीत होतं की तिच्याकडे पन्नास लाखांचे हिरे आहे आणि ही वैदेही माझ्याकडे होती, पण हिने कधीही तसं भासवू दिलं नाही आणि तिने भासवू दिलं असतं आणि मला जर ओळखलं असतं की ती वैदेही आहे तर पन्नास लाखांचे हिरे तिचे झाले नसते ना, म्हणून तिने तसं भासवूच दिलं नाही. तिने मला तेव्हाच सांगायचं ना की ती वैदेही आहे म्हणून, पण तिने तसं केलं नाही. ती आता माझ्या माणसांच्या तावडीतून सुटून गेली तिकडे गट्टेवाडीला, तिकडे गेली माझ्या मंजुळाकडून ते हिरे घेतले आणि चोरीचा आरोप मंजुळा तिच्यावर करेल म्हणून तिने एक आयडिया केली की मोठ्या गाडीने तिला उडवून टाकलं आणि तिचा ॲक्सिडेंट घडवला, माझ्या मंजुळाचा अपघात झाला आणि ती त्यामध्ये गेली. त्यानंतर ॲडव्होकेट कदम म्हणतात, हे पहा जज साहेब, मी तर तुम्हाला आता पुरावे दिले आहेत की वैदेही चौफुल्याला गेली होती, पण वैदेही कशासाठी गेली होती माहीत आहे का? कारण तिचा फोन हा चौफुल्यालाच राहिला होता. जाणीवपूर्वक तिने फोन तो चौफुल्याला ठेवला असेल जेणेकरून फोनचं लोकेशन त्या दिवशी चौफुल्यावर ट्रेस होईल. तर वैदेही गट्टेवाडीला पोहोचली आणि तिने मंजुळाला गाडीने उडवलं. साहेब ॲडव्होकेट कदमांचं सगळं बोलणं ऐकून घेत ॲडव्होकेट परांजपेंना विचारतात, तुम्हाला जर काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर घेऊ शकताय. तेव्हा परांजपे म्हणतात, नाही, माझ्याकडे असं बोलण्यासारखं काही नाही. आता हे म्हणताच इकडे विजय शुभंकर स्वराला धक्काच बसतो. तेव्हा ते म्हणतात की हा परांजपे असं का करतोय, याच्याकडे बोलण्यासारखं काही नाही, असं कसं होऊ शकतं? त्यावेळी आता ॲडव्होकेट कदम म्हणतात, वैदेही गट्टेवारांनी जी काही गोष्ट रचली आहे ती अगदी सगळी खोटी नसेल. वैदेहीने जी काही कहाणी रचली आहे म्हणजे ती तिकडे गट्टेवाडीला गेली आणि तिथे गेल्यानंतर मंजुळाचा मृत्यू झाला होता, हे सगळं खरं आहे आणि त्या दोघींची अदलाबदली झाली हे सुद्धा खरं आहे, हे मी मान्य करू शकतो. पण जज साहेब ते हिरे आहेत, हिरे, हिऱ्यांच्या हव्यासापोटी कधी पाच अंकी रक्कम न पाहिलेल्या वैदेहीला त्या पैशांचा हिऱ्यांचा मोह आवरला नसेल, म्हणूनच तिने क्षणातच मंजुळाचा अपघात घडवून आणला. आणि मल्हार कामत म्हणतायत ना, तशी वैदेही त्यांची साधी सरळ असू शकेल, पण तो पैसा आहे जज साहेब, त्यामुळे पैशांसाठी ही असं तर करूच शकते. त्यानंतर ॲडव्होकेट हे मल्हारवरच आरोप करत म्हणतात की प्रेमामध्ये कसं माणूस वाहवत जातो, त्यामुळे त्याला समजलं नसेल की आपण नक्की कुणावर प्रेम केलं आहे आणि प्रेमामध्ये कसं आपली व्यक्ती आपल्याला चांगलीच वाटते. आणि श्यामल गट्टेवार यांनी जे वैदेही विरोधात स्टेटमेंट दिलं होतं त्यावरून असं समजतंय की वैदेही ही अगदी स्वार्थी आणि अप्पलपोटी मुलगी होती, कारण चौफुल्यातून हिरे चोरल्यानंतर मंजुळा ही वैदेहीला भेटली, तिने ते हिरे तिला दिले. त्यांना कदाचित पश्चाताप झाला असेल म्हणून त्यांना त्यांनी गाडीने उडवलं. ॲडव्होकेट कदम हे सारखाच वैदेहीवर निशाणा साधतात, त्यामुळे मल्हारला आता खूपच राग येतो. आता वैदेही म्हणत असते, मी असं काहीही केलेलं नाही आहे, पण आता तिचं म्हणणंच अजिबात ॲडव्होकेट कदम हे ऐकून घ्यायला तयार नसतात. ते अशा पद्धतीने आता वैदेहीचा अपमान करून त्याचबरोबर वैदेहीच कशी या प्रकरणामध्ये दोषी आहे, कशा प्रकारे मंजुळाचा अपघात तिने त्या पन्नास लाखांच्या हिऱ्यासाठी केला, हे सर्व काही आता म्हणतात. आता तरी माझ्या अशील ह्या सगुणाबाई यांना मुलीच्या मृत्यूसाठी दोषी व्यक्ती आहे, त्या दोषी व्यक्तीला कडक शिक्षा देऊन सगुणाबाईंना न्याय मिळवून द्यावा असं म्हणून आता ॲडव्होकेट कदम हे बसतात. हे ऐकताच आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मल्हारला देखील वैदेहीबद्दल वाईट वाटतं. त्यावेळी आता स्वरा आणि विजय एकमेकांकडे पाहतच राहतात. मग विजय हा शुभंकरला म्हणतो, या परांजपेनी काय केलं माहीत आहे का शुभंकर? अरे मला असं वाटतंय ही केस वैदेहीची हरण्यासाठीच त्याने स्वतःकडे घेतली असेल, कारण वैदेहीची बाजू नीट समजावून सांगितलीच नाही त्याने. त्यावेळी वैदेही आता रडतच म्हणते, मी नाही मारलं माझ्या मंजुळा बहिणीला, प्लीज माझं ऐका तुम्ही एकदा तरी, असं म्हणून ती खूप रडते आणि तेथेच बसलेली असते. त्यावेळी आता मल्हारला तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं, पण त्याचाही आता नाईलाज झालेला असतो. इकडे स्वराला देखील तिच्या आईची ही तडफड पाहून अगदी मनातल्या मनात कसं तरी होतं. तर दुसरीकडे मोनिका मात्र म्हणते की पुअर वैदेही, अगं तू मोठी चॅलेंज करत होतीस ना मला, तू मल्हारच्या समोर मला एक्सपोज करणार होती का? आता बघ काय होतंय ते, आता माझ्या गुन्ह्याची शिक्षा तिलाच भोगावी लागणार आहे. त्यानंतर जज साहेब म्हणतात की हे पहा, तुम्हाला तुमची बाजू मांडण्यासाठी तुम्ही निर्दोष आहे हे सिद्ध करून घेण्यासाठी दोन तासाचा अवधी आहे. या दोन तासासाठी कोर्टाचं काम हे तहकूब केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसं निर्दोष सिद्ध करू शकता, पण तुमच्याकडे तसे पुरावे हवेत. इकडे आता सर्वांनाच खूप मोठं टेन्शन येतं. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, माझ्या बहिणीला सजा होईल का हो? तेव्हा स्वरा म्हणते, नाही होणार, तुम्ही काळजी करू नका मावशी, विजय काका काहीतरी करा ना प्लीज तुम्ही, असं म्हणून आता स्वरा ही तळमळीने त्यांना सांगत असते. त्यानंतर आता जज साहेब हे उठून चाललेले असतात. त्याचवेळी स्वरा आता पटकन पुढे होते. ते काळ्या कोटवाले काका जरा तुम्ही थांबा, अहो माझ्याकडे असं काहीतरी आहे तुम्हाला सांगण्यासारखं, ते मला एकांतात तुम्हाला सांगायचं आहे आणि जेणेकरून हे सिद्ध होईल माझ्या आईने मंजुळा आईला मारलेलं नाही आहे. तेव्हा सर्वजण आता तिच्याकडे पाहू लागतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये साहेबराव हा विक्रमला मिठी मारत म्हणतो, कोर्ट आता वैदेहीला शिक्षा देईलच, परंतु मी विशेष शिक्षा आता तिला देणार आहे. विक्रम साहेबरावाकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे शुभंकर आणि स्वरा हे दोघेही जज साहेबांकडे जातात आणि म्हणतात, हिला गाडी चालवता येत नाहीये. तर शुभम तळमळीने सांगतो, तुम्ही फक्त एकदाच तिच्यावर विश्वास ठेवा, कारण स्वरा खरं बोलते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.